महाराष्ट्र राज्याचे माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा माजी पालकमंत्री विलासराव देशमुख यांचे बंधू सहकारमर्शी दिलीपराव जी देशमुख यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय काँग्रेस अहमदपूर शहर काँग्रेस अहमदपूर व कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूरच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते यात शासकीय ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथे रुग्णांना फळ वाटप व त्याचबरोबर सुखमणी वृद्धाश्रम येथे अन्नदान व वा फळवाटप करण्यात आले यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते साबण्णा महाजन माजी सभापती चंद्रकांत मद्दे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संजय पवार शहर काँग्रेस अध्यक्ष विकास महाजन प्रकाश ससाने इरफान शेख डॉक्टर जयप्रकाश केंद्रे यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते व वा मान्यवरांची उपस्थिती होती ब्युरो रिपोर्ट न्यूज महाराष्ट्र टुडे अहमदपूर लातूर आज अठरा एप्रिल रोजी लातूर जिल्ह्याचे सहकार मर्से आणि त्यांनी लातूर जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य माणसाला शेतकऱ्याला मदत केली आणि त्या माध्यमातून त्यांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न केला ते आदरणीय दिली प्रभू देशमुख साहेब यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त व अमृत महोत्सवी कार्यक्रमानिमित्त अहमदपर्यंत विविध कार्यक्रम काँग्रेस पक्षाच्या वतीनं मार्केट कमिटीच्या वतीनं आणि शहर काँग्रेसच्या वतीनं घेण्यात आले त्या कार्यक्रमाच्या आज आम्ही ग्रामीण रुग्णालयात फळवाटप करून सुखमनी आश्रमामध्ये मदत करणार आहोत अन्नधान्याची त्या सर्व प्र कार्यक्रमामध्ये साहेबासाठी एवढी मागणी करत आहोत की त्यांना दीर्घायुष्य लाभो त्यांची प्रकृती उत्तम राहो काँग्रेस पक्षाच्या वतीनं माझ्या वै वे, वैयक्तिक वतीनं आणि मार्केट कमिटीच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो परत पर एकदा आज लातूर जिल्ह्याचे शिल्पकार सहकारी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या सुवर्ण महोत्सव वाढदिवसाची त्यांना आपण अहमदपूर तालुका काँग्रेस व मार्क कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूर यांच्या व संयुक्त विद्यमानं आज रुग्णांना फळ वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम हाती घेतलेला आहे तर पाहिलं तर आपल्या जिल्ह्याचे करते करविते म्हणून ज्यांचं सहकार क्षेत्रामध्ये नावलौकिक आहे ते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब खऱ्या अर्थानं सहकार महर्षी म्हणून शोभले जातात कारण त्यांच्या कारकिर्दीमध्ये जवळपास आठ ते दहा साख सहकारी साखर कारखाने विविध बँका अशा प्रकारच्या चांगल्या शेत चा, या शेतकऱ्याच्या निमित्तानं चालू आहेत खऱ्या अर्थानं त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी थांबतो आज दिनांक एप्रिल आदरणीय माजी मंत्री दिलीपराव देशमुख साहेब यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस साजरा होत आहे त्यानिमित्तानं मार्केट कमिटी कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूर युवक काँग्रेस अहमदपूर तालुका काँग्रेस अहमदपूर या सर्व अधिकाऱ्यांनी फळ वाटप आणि अन्नदानाचा प्रोग्राम आज घेतलेला होता त्याप्रमाणे शासकीय रुग्णालयामध्ये फळं वाटप केले तसेच सुखमनी वरद आश्रमामध्ये येऊन वर भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले त्यांना फळं वाटप केले आदरणीय साहेब हे राजकारणातील एक चाणक्य आहेत आणि त्यांचा सहवास आपल्याला लातूर जिल्ह्याला लाभलेला आहे हे सगळ्यात मोठं आपल्या आनंदाचं म्हणजे क्षण आहे आपल्यासाठी साहेबाला पंचाहत्तर वाटचा हार्दिक शुभेच्छा देतो Uh, मी माझ्या परिवारात असं का तालुका काँग्रेसच्या वतीनं मार्केट कमिटीच्या वतीनं आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो एवढी मी प्रार्थना करतो आणि थांबतो